नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता रेवाताई उठलेली होती तर तिच्यासोबत थोडासा ब्लॉग घेतला आणि त्यानंतर ईशुताई पण रेडी झाली होती आणि तिला मी आज टिफिनला खमण बनवलं होतं आणि म्हणजे ते जस्ट आता टाकलेलं होतं, तो पण तिची तयारी वगैरे झाली.
एट वाजून वन मिनिट झाला, लगेच बोलीस बस स्टॉप.
तू एट वाजून वन मिनिटला जाणार आहे आत नाही का? लवकर जाशील म्हणजे उशीर जाशील का आज थोडीशी?
एट नाही, हां सॉरी.
एटला तर बस येऊन जाते ना तुझी. मग उरकू आता पटकन थोडंसं लर्न वगैरे करून घे.
लर्न करायला बसेल, नोटबुक घ्यायची, निघून जायचं मग.
नाही टाईम आहे अजून, टाईम आहे म्हणून शूज टाकून घेते का?
हम्म. एक मिनिट.
हो उरको पटापट.
पेपर जोपर्यंत सांग होता तोपर्यंत हे सांगायला पाहिजे स्पोर्ट ड्रेस
ओके
युनिफॉर्मवर काही नाही करायचं, तिकडे बोर होता.
हे घे. तर इकडे इशूताईचं खमण रेडी झालेलं होतं, तडका वगैरे देऊन आणि मस्त अशी कोथिंबीर वगैरे टाकली. आणि आज तर इशूताईचा फेवरेट टिफिन होता, तुम्हाला तर माहिती आहे इशूला खमण किती आवडतं ते.
लोकल क्वालिटीच्या पेन्सिल आहेत सगळ्या.
तर गाईज, जो तुम्ही आत्तापर्यंत ब्लॉग बघितला तर तो आतल्या दिवसाचा होता आणि हा आहे दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग, म्हणजे हा मंगळवारचा ब्लॉग आहे. तर आत्ता माझी सकाळची पूजा वगैरे करून झालेली होती आणि त्यानंतर मी डायरेक्ट दीड वाजता ब्लॉग शूट केला, कारण इशूची आज School होती दोन ते पाच आणि तिचा टिफिन वगैरे रेडी केला. तर तिला आज टिफिनला आप्पेच पाहिजे होते, तर तिचे आप्पे वगैरे रेडी करून घेतले. त्यानंतर तिला ज्यूस प्यायचं होतं म्हणून स्ट्रॉबेरी ज्यूस पण बनवून दिला तिला मी. ती म्हटली की मम्मा मला जायच्या आधी करून द्या असं, कारण छान तिला पण आवडतं म्हणून म्हणून तिने तिला ज्यूस वगैरे क करून दिला आणि तिने युनिफॉर्म वगैरे टाकून घेतला होता. फक्त तिची तयारी वगैरे करायची बाकी होती आणि तेवढ्यात आप्पे पण छान असे गार झाले. त्याच्यासोबत मी टोमॅटो केचप वगैरे दिला आणि टिफिन वगैरे बॅगेत ठेवलं. तेवढ्यात त्रिषा पण आली इशूला बोलवायला. मग ते दोघंजण म्हणजे अजून टाईम होता बसला पाच का दहा मिनटं बाकी होते, पण त्यांचे गप्पा संपत नव्हते, त्यांना बस स्टॉपला जायचं होतं. मग ते तिकडं गेले. तर इकडं मी दोघांच्या गप्पा ऐकत होते, दोघांना विचार पण होते, दो दोघांचे पेपर वगैरे कसे जात आहे असं. तर ते ईशू आणि त्रिषा गेले स्कूलला. त्यानंतर रेवाची मस्ती बघा. काय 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 बापरे, अजून काय गप्पा करायच्या आहे? ही वासरपणा करते बघा ही रेवा, जसं शांतपणा करते ती. कशी करते तू? काय काय ओ मम्मा, ओ मम्मा, ईशू ईशू ईशू, my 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 my, काय काय बोल काय गो ईशू दीदी नाही माहित, तू नंतर ब्लॉगिंग करायची, आता नाही हा, नंतर हा. टाकू का? टाकू.
तर इकडे रेवाची थोडीशी वेगळीच मस्ती चालू होती. तिला हाय तर माती होती दिसली ना, तिला तिला माती घ्यायची होती.
हा.
तर मी तिला रागवत होती, माझ्याकडे बघा कशी बघते. त्यानंतर इकडे इशुताई आली स्कूलमधून, ती रेडी वगैरे झाली. मग जे रेवाचे ड्रेस होते ना ते ती व्यवस्थित पॅक वगैरे करून ठेवत होती माझी ताई. स्कूलमधून आणि लगेच ती ते म्हटली की बाबा तुला मी हेल्प करते असं, तिने ते आवरून वगैरे घेतलं. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मी इकडं टोमॅटो वगैरे कट करण्यासाठी आणले होते ना, आणि रेवाला टोमॅटो आहे ना खूपच आवडतो, तर तिला मी तो टोमॅटो दिला ना खायला, तर बघा ती किती व्यवस्थित खाते आणि तिला आवडतो पण येतो. आणि त्यानंतर मग तुम्ही वातावरण पण बघू शकता, आजचं वातावरण किती छान येते आणि रेवा बघा किती छान बसलेली आहे. तर असा होता माझा हा छोटासा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.